मला ना आज खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. म्हणजे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे का नाही ते काही मला माहीत नाही, पण आहे महत्त्वाचा एक विषय. तर म्हणजे नवरा बायकोमधले दोघे दोन्हीपैकी एक कोणतरी मागं राहत राहिला असेल किंवा आजोबा आजींपैकी म्हणजे आई वडील किंवा आजोबा आजींपैकी असं कोण एक कोणी पण एखादं मागं राहिलं असेल तर त्यांचा का नाही विचार करत जावा की आपण बोलताना त्यांना किती त्रास होत असेल. एकटं म्हणजे आई एकटी मागं असेल किंवा वडील एकटे मागं असतील. आता माझे पण मला माझे पण वडील एकटे मागं आहेत. मी तर कधी माझ्या वडिलांना कधी दुखवत नाही किंवा कधी त्यांना म्हणजे असं बोलत पण नाही. तर मला असं माझ्या मनात विचार आला की ह्या विषयावर बोललं पाहिजे. तर ज्यां ज्यांची आ म्हणजे दो ज्यांची आईवडिलांपैकी कोणीतरी आई किंवा वडील जर एकटे असतील तर कधीतरी त्यांना त्यांचा म्हणजे जवळ घ्या, जवळ बसून विचार विचारा त्यांना का तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही कसे आहात, तुम्हाला काय हवं आहे का. एवढं तुम्ही द्या अगर देऊ नका काय, पण निदान त्यांना विचारा की तुम्ही कसे आहात, तुमचं क तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या मनात काय चालू आहे, तुम्हाला एखादी गोष्टी आण गोष्ट आणून देऊ का, तुम्हाला काय खायचं आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्या आपण त्यांना विचारून त्यांचं थोडंफार का होईना दुःख आपण त्यांचं कमी करू शकतो. खरं म्हणजे ही सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण मला असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. कारण एकटं राहणं हे किती अवघड आहे हे ज्याच्या जे ते जे एकटं माणूस असतं ना त्यालाच माहिती असतं ते की एकटं जीवन जगणं किती कठीण आहे ते. म्हणजे ज्यांना पट ज्यांना ज्याच्यावर वेळ येते ना त्यांनाच ते माहिती होतं, तेच त्यांनाच त्यांचाच तो अनुभव आहे. तर प्रत्येकाने ज्यांच्या घरामध्ये आई एकटी किंवा वडील एकटे आहेत किंवा आपल्या आजोबा आजींपैकी कोणतरी एकटं आहे तर नक्की त्यांचा विचार करा. कारण दोघं पण नवरा बायको जर असले ना तर त्यांना कुणाची गरज नसते किंवा त्यांना कोणी असू दे अगोदर नसू दे त्यांना काही वाटत नाही. पण जेव्हा एकटं माणूस असतं ना तेव्हा त्याला सगळेच पाहिजेल असतात, पण सगळ्यांना ती माणसं ती माणसं न पाहिजेल असतात का नसतात हे मला तर मी एवढं सविस्तर नाही सांगू शकत. पण कुणाच्या मनामध्ये काय चालू असतं ते ज्याचं त्यालाच माहिती असतं. तर ज्यांच्या घरामध्ये असं एकटी व्यक्ती असेल ना, आई किंवा वडील एकटे असतील किंवा आजोबा जे असतील एकटे, तर आवर्जून त्यांची चौकशी करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना काय पाहिजे काय नको याची विचारपूस करा. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खरं आहे, रिअल आहे, हे काही खोटं नाही. हे कुणाला पटल अगर न पटल मला नाही माहिती, पण नक्कीच ह्या विचारावरती विचार करा तुम्ही. मी जे बोललेले आहे याच्यावरती नक्की विचार करा. आणि माझं काय चुकलं असेल तर त्याबद्दल सॉरी, पण नक्की विच एकदा तरी विचार करा की आपली आई आहे किंवा आपले वडील आहे तर कसे राहतात, त्यांना पण कुणाची तरी गरज असते. आपल्या मुलांनी विचारावं किंवा आपल्या नातवंडांनी चौकशी करावी आपली आवर्जून, एवढंच त्यांचं म्हणणं असतं. बाकीच्यांचं काय आहे मला नाही माहिती, पण तुम्हाला पटलं असेल तर नक्की तुम्ही सांगा. आणि भरपूर असं काहीतरी बोलण्यासारखं होतं. मी बराच असा विचार केलेला होता की मी काहीतरी ह्याच्याबद्दल अजून काहीतरी बोलेल, पण मी विसरले आता. कारण ज्यावेळेस आपल्याला सुचतं ना त्यावेळेस बरंच काय काय सुचत असतं, पण आचा अशा अचानक वेळेला माणूस ते विसरून जातं की आपल्याला बरंच काहीतरी बोलायचं होतं पण आपण विसरलं. पण परत एकदा तुम्हाला सांगते, खरोखर या गोष्टीवरती विचार करा. आपली आई जर एकटी असली तर आईबरोबर बोला, आपले वडील जर एकटे असले तर आपल्या वडिलांच्या बरोबर बोला. त्यांच्या मनात काय चालू आहे, कसे आहेत, काय एवढं तरी निदान विचारा, वेळात वेळ काढून विचारा. आणि त्यांना कधी एकटा वाटेल असं कधी वागू नका.